तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आज आपल्या शेतातलं आपण जे गहू आहे ते गहू गहू आपण काढत होतो मित्रांनो, ते मशीनद्वारे काढत होतं हा. आणि आपलं गहू आपण का काढून घेऊन जात आहे मित्रांनो घरी. पाहू शकता तुम्ही, आपलं गहूच्या गोण्या भरलेल्या मित्रांनो, पाहू शकता. आणि पुढे एक आणखी एक गाडा आहे आपला, तर ते गाडामध्ये आपण घेऊन जात आहे. तर असं आपण दोन गाडामध्ये थोडं थोडं करून घेऊन जात आहे, कारण की लांबचं शेत असल्यामुळे तर आपल्याला दोन बैलगाड्यामध्ये थोडं थोडं करून आपण गहू घेऊन जातो मित्रांनो, जेणेकरून आपल्या बैलांना पण थोडासा लोड जास्त लांबचा असल्यामुळे जास्त लोड लोड येतो, म्हणून आपण त्यांना थोडं थोडं घेऊन जातो आपण, जेणेकरून म्हणजे त्यांनाही त्रास नाही पाहिजे नेताना, कारण की खूप लांबचं रस्ता रस्ता असल्यामुळं म्हणजे त्याच्यामुळे आपण थोडं थोडं अर्धा याच्यात अर्धा त्याच्यात दोन गाड्यामध्ये भरून आणले. आणि पाहू शकता आपली बैलगाडी घेऊन आपण हळूहळू जातो मित्रांनो. पाहू शकता, अशी आपण बैलगाडी घेऊन हळूहळू जातो मित्रांनो. आणि आपलं गहू काढायचं काम आहे ते आपण पूर्णपणे काढायचं काम सुरू केलेलं आहे. आणि आता पूर्ण काम आणखी एक वेळेस आपल्याला जावं लागणार आहे, कारण की आणखी एक हे एकच आणलं आहे, एका शेतामध्ये आणलेलं आहे गहू आणि आणखी एक शेतामधला गहू बाकी मित्रांनो. असं आपल्याकडे दोन क्षेत्र आहे, तर आपण एक एका एका याच्यात सगळं आणू शकत नाही, म्हणून आपण थोडं थोडं आणण्याचा प्रयत्न नक्कीच करत आहोत मित्रांनो, कारण की एकाठी आपण बैलगाड्यामध्ये भरून आणू शकत शकत नाही, कारण की शेवटी ती ह्या आहे, शेवटी दाणे येतं, दाण्यांचं वजन म्हणजे मातीसारखं असतं मित्रांनो. म्हणून आपण हळूहळू जेवढं होईल तेवढं तेवढं आणायचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. अशा पद्धतीने आपला आजचं काम सुरुवात झाली मित्रांनो. आणि मग मग गहू पीक आपण रात्र दिवस कष्ट करून गहू पिकाला पाणी खत वगैरे वेळेवर दिलं मी आणि आता ते घरी घेऊन जातात मित्रांनो, कारण की आपण कष्ट केलेले आहे तेवढे, म्हणून आपण आता गहूचं पोते पाहू शकता तुम्ही, गोण्या भरलेले आहे, ते गोण्या भरून आपण आता घेऊन जात आहे मित्रांनो घरी. तर अशा पद्धतीने आपला आज पूर्ण गहू काढायचं काम केलं मित्रांनो. असं आपलं कष्टाचं फळ आज मिळालं आहे मित्रांनो, असं सांगायला काही हरकत नाही मित्रांनो. आपण कष्ट करत राहायचं आणि आपलं कष्टाचं फळ नेहमी आपल्याला भेटत होतं मित्रांनो. व्हिडिओ आवडत आला शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.